नमस्कार, जय गुरुदेव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ध्यान म्हणजे काय. आता ध्यान कशाला म्हणायचं? आपल्या दैनंदिन जीवनात आपण रोज अनेक गोष्टी करत असतो आणि ह्या गोष्टी करत असताना आपल्याला कुठंतरी मनाला शांती लाभावी, कुठंतरी एक वेगळं समाधान शोधावं, याच्यासाठी माणूस प्रत्येक गोष्टीत शोधत असतो. पण ध्यान करायचं म्हणजे काय करायचं? ह्या सगळ्या व्यावहारिक ज्या काही दैनंदिन आपल्या डोक्यामध्ये फिरणाऱ्या गोष्टी आहेत ह्या सर्व सोडून द्यायच्या आणि त्या सोडून देऊन स्वतःसाठी, आपल्या स्वतःसाठी जेव्हा आपण एका ठिकाणी शांत चित्ताने बसून डोळे बंद करून आपल्या अंतर्मनाचा ठाव घेतो, तेच म्हणजे ध्यान. ध्यान म्हणजे काहीही न करणे. रोजची जी दैनंदिन कटकट असते ही सोडून द्यायची आणि आपल्या स्वतःसोबत, आपल्या अंतर्मनासोबत, आपल्या विचारांसोबत आपण राहायचं म्हणजे ध्यान. आता ज्यावेळी आपण शांत होतो त्यावेळी काय होतं नेमकं? आपण ज्यावेळी शांत होतो त्यावेळेस ह्या विचारांची प्रचंड गर्दी आपल्या डोक्यामध्ये येते आणि आपण म्हणतो मी तर ध्यान करायला बसलो, पण अडचण अशी आहे की माझ्या डोक्यामध्ये अनेक विचार यायला सुरुवात झाली आणि मग कसलं ध्यान? माझ्या डोक्यात तर अनेक विचार आहेत, मग मी ध्यान काही करू शकत नाही, माझं तर ध्यान होत नाही. पण एक लक्षात घ्या, ज्यावेळी आपण विचारावर लक्ष केंद्रित करतो, त्याच्याकडे लक्ष देतो, त्यावेळी काय होतं, हे खरं ध्यान व्हायला सुरुवात होते. आपण विचारावर लक्ष ठेवलं की ते विचार हळूहळू दूर पळायला सुरुवात होते, विचार हे बाजूला जायला सुरुवात होतात, विचार कमी व्हायला सुरुवात होते आणि तेव्हा खरी ध्यानाची मनामध्ये ठिणगी पडते आणि ध्यान व्हायला सुरुवात होते. तर ध्यान म्हणजे काय? तर काही नाही, निर्विचार होणे म्हणजेच खरं ध्यान. आणि ते निर्विचार एक वेळा होणार नाही. आपण प्रत्येक वेळी ज्यावेळेस वारंवार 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 ही क्रिया करण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस कधी दोन सेकंद लागेल, कधी पाच सेकंद लागेल, कधी दहा सेकंद लागेल, नंतर विचार येतील, परत मध्यंतरी काही विचारांची जी काही ही आहे मालिका ती चालूच राहणार आहे. पण त्याच्याकडं लक्ष न देता आपण ज्यावेळी एकाग्र चित्ताने बसण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस मध्ये मध्ये आपल्याला थोडी थोडी ती तंद्रा लागते आणि तेच म्हणजे ध्यान होय. ध्यान म्हणजे मनाचं व्यायाम, ध्यान म्हणजे मन स्वच्छ करण्याचे तंत्र, ध्यान म्हणजे मनाची आंघोळ. जसं आपण रोज शरीराची आंघोळ करतो त्याप्रमाणे मनाची आंघोळ करणे म्हणजे ध्यान.
तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का आपण रोज का आंघोळ करतो? आपल्या शरीराची स्वच्छता करण्यासाठी. मग त्या शरीराची स्वच्छता करण्यासाठी आपण अनेक ब्रँडचे, चांगल्या चांगल्या ब्रँडचे साबण, बॉडी वॉश वापरतो आणि आपल्या शरीराची स्वच्छता करतो आणि रोज करतो, कारण त्यामुळे आपल्याला फ्रेश वाटतं, आनंदी वाटतं. तसंच आपलं मन हे रोज अनेक विचार करतं, अनेक चांगले वाईट विचार, त्यात काम, क्रोध, मोह, माया, मत्सर असे अनेक विकार, अनेक निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार हे आपल्या मनामध्ये सारखे फिरत असतात किंवा दैनंदिन व्यवहारात आपले, अ, आपल्यावर त्याचे आघात होत असतात आणि हे सगळं साठवलं जातं आपल्या मनामध्ये आणि त्याच्या जे काही दडपणापासून जो काही मळ तयार होतो आणि मज-, मनावर वेगवेगळे ते आवरणं तयार होतात, त्यामुळं आपण डिप्रेशनसारख्या, एन्झायटीसारख्या, नकारात्मकतेसारख्या या आजारांना आपण बळी पडतो आणि त्यामुळे आपल्या मनाची आंघोळ होणं सुद्धा तितकीच आवश्यक आहे जितकी आपल्या शरीराची आवश्यक आहे. जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा आपले मन शांत होते, आपला आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता कमी होते आणि त्यामुळे आपलं बुद्धी तीक्ष्ण होते आणि आनंद आहे आपल्या मनाचा तो पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला दिसायला लागतो. त्यामुळे ध्यान इतकं महत्त्वाचं आहे की आपल्या मनावरचे अंतर्मनातले जे काही विकार आहेत पूर्णपणे हळूहळू हळू तो बाजूला काढतो आणि त्यामुळे आपण आनंदी होतो. म्हणूनच आनंदी होण्याची जर कुठली गुरुकिल्ली असेल तर ती ध्यान आहे. आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी आपण रोज सकाळी व्यायामाला जातो, फिरायला जातो. तसेच मन स्वच्छ करण्यासाठी, आपल्या मनातले विकार बाहेर काढण्यासाठी आपल्याला ध्यान आवश्यक आहे आणि ते प्रत्येकाने केलं पाहिजे. जर आपण रोज ध्यान केलं, जशी आपण रोज आंघोळ करतो त्याप्रमाणे जर आपण रोज ध्यान केलं तर आपल्या मनातले सर्व विकार नष्ट होतील आणि नव्याण्णव टक्के आपण आजारापासून मुक्त होऊन आनंदी जीवन जगू आपण. आध्यात्मिक उन्नतीसाठी, आनंदी राहण्यासाठी फॉलो करा आंतरिक साद.